Single, committed, complicated. लेखिका Madhavi Wageshwari. भाग पहिला.
हॅलो
मला तुझ्याशी लग्न करायचंय.
हॅलो हॅलो,
माझ्याशी लग्न करशील सचिन?
अगं सुरेखा, कुठेस तू?
घरी.
अगं घरी म्हणजे कुठं?
अरे ढोरकीनला अजून कुठं असणार आहे?
अगं इतक्या रात्री तुझा फोन, सगळं ठीक आहे ना?
हो सगळं ठीकच आहे, फक्त मी मरायला टेकली.
अगं काय बोलायलीस तू?
सचा इतक्या रात्री तुझ्याशी गप्पा मारायला फोन नाही केला. अरे मी तुला काहीतरी विचारले मी आत्ता.
हां,
अरे हा काय करायला? काय आहे तुझं उत्तर?
अगं अशी काय तू, मला जागा तर होऊ दे की आधी.
जाग, इथं माझी झोप उडाली आणि तुला झोप कशी येऊ शकते रे? ठीक आहे, तुला जर झोपच काढायची असतील ना तर सॉरी हा सचा, सॉरी हा, मी उठवलं तुला. ठेवते फोन, गुड नाईट.
ए अगं सरू सरू थांब, प्लीज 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 फोन ठेवू नको. सरू सरू सुरेखा सुरेखा,
अरे बोल पटकन, माझ्याकडे जास्त वेळ नाही ना.
हा सॉरी सॉरी, खरंच सॉरी. मला मला सांगशील का काय झालंय?
अरे टोकाचाच विचार करायची वेळ आली आता माझ्यावर. सचा उद्या सकाळी दहा वाजता माझं लग्न लावणार त्या कांताशी.
हां हो माहिती आहे मला, ते आठ दिवसाआधी बंडून तुझ्या लग्नाच्या पत्रिकेचा फोटो व्हॉट्सअप केलता मला.
सचा मला नाही करायचं रे कांताशी लग्न.
आपण का, आणि काय झालंय? आणि तुला लग्न नाही करायचं तर मग हे आधी का नाही सांगितलं तू?
मला नाही माहिती, मला नाही माहिती.
अगं ए ए सरू, अगं ए राणी, अगं रडू नको ग तू, तू रडू नको ना प्लीज. तू असं रडू लागलं की एकदम कसतरी होतं बघ मला. सरू प्लीज प्लीज, तू आधी रडणं थांबव ना प्लीज प्लीज.
तू जर आता आला नाहीस ना सचा तर मी ना मी जीव देईन.
हे सरू, आलो आलो आलो.
सचिनचं हे वाक्य ऐकताच सुरेखानं फोन कट केला.
आत्ता घडलं ते खरं होतं का? सचिन काही सेकंद बधीर झाला होता. मी आणि सुरेखा खरंच?
Sample complete. Ready to continue?